अंकुश पाटील एक जिद्दी शेतकरी, एका सामान्य कुटुंबातील हा तरुण, पण विचार मात्र असामान्य. जांभूर गावातील या तरुणाने गावकऱ्यांच्या टोमण्यांना आणि अडथळ्यांना न जुमानता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवला आणि रासायनिक शेतीचा मोह सोडून संपूर्णपणे सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा निश्चय केला. हा निर्णय घेताना त्याला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं होतं. रासायनिक खतामुळे जमिनीचा पोत आधीच बिघडलेला, उत्पादन कमी आणि वरून समाजाची नकारात्मक मानसिकता. या सगळ्यामुळे अंकुशला अनेकदा खच्चीकरण सहन करावं लागलं होतं. शेती सोड, मुंबई पुण्याला नोकरी कर असं अनेकांनी त्याला सांगितलं, पण तो डगमगला नाही, तो थांबला नाही, कारण त्याच्या मनात एक वेगळाच विचार होता. शेती केवळ निसर्गाशी खेळ नाही, ती परिश्रमांची आणि जिद्दीची गोष्ट आहे, हे त्यानं जाणलं होतं. या जिद्दीच्या जोरावर त्याने आणि त्याच्या पत्नीने म्हणजे सुवर्णा पाटील याने दिवस रात्र कष्ट केलं. रासायनिक खतांचा पूर्णपणे त्याग करून जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखत, गाईचं मलमूत्र, पाला पाचोळ्यांचं कुजवलेलं नैसर्गिक खत यांचा वापर सुरू केला. सुरुवातीला उत्पन्न कमी होऊ लागलं, पण त्याने धीर सोडला नाही आणि आज आज तो हळद, सेंद्रिय गूळ, पालक, मेथी, कलिंगड, भात, ज्वारी, कोथिंबीर यासारख्या अनेक पिकांचे भरघोस उत्पादन घेतोय, तेही पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने. त्याने केवळ शेतीतच नव्हे तर त्याच्या ऊसाच्या उत्पादनालाही नवीन दिशा दिली आहे. सेंद्रिय ऊस कारखान्याला न घालवता त्याचा थेट रस काढून आठवडी बाजारामध्ये विकायला सुरुवात केली. त्याची चव लोकांना इतकी भावली की चरणमधील नैसर्गिक अंकुश सेंद्रिय रसवंती गृह हे दिवसेंदिवस लोकप्रिय होत गेलं. मग काय, आसपासच्या जत्रा आणि बाजारपेठात देखील त्याने व्यवसाय वाढवला. उरलेला ऊस गुऱ्हाळावर देऊन त्याने सेंद्रिय गूळ तयार केला आणि हा गूळ पुणे, कोल्हापूरसारख्या मोठ्या शहरात अगोदरच विकला जाऊ लागला. इतका विकला जाऊ लागला की व्यापारी पैसे देऊन आधीच गूळ बुक करू लागले. हा प्रवास इतका सोपा नव्हता, पण अंकुश आणि त्याच्या पत्नीच्या मेहनतीचं हे सोनं झालं. आज त्याचं कुटुंब केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेलं नाही, तर ते इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्रोत ठरलेलं आहे. रासायनिक शेतीचे दुष्परिणाम आणि सेंद्रिय शेतीचे फायदे ते आवर्जून लोकांना सांगत असतात. त्यांचा हा प्रवास म्हणजे जिद्द, मेहनत आणि निसर्गावर ठाम विश्वास ठेवणाऱ्या माणसाचा विजय आहे. अंकुश आणि त्याच्या परिवाराला पुढील यशस्वी वाटचालीसाठी आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. त्यांच्या या जिद्दीला मित्रांनो सलाम नक्कीच बनतोय. एका खेड्यापाड्यात राहणारा हा युवक ज्याने सेंद्रिय शेती सक्सेस करून दाखवलेली आहे. लोकांच्या टोमण्याला न घाबरता वेळ प्रसंगी त्याचं खच्चीकरण झालं होतं. त्याला असं वाटायला लागलं होतं पुणे किंवा मुंबईच्या ठिकाणी जाऊन आपली नोकरी केलेली बरी. त्याला त्याच्या बायकोची साथ मिळाली आणि दोघांनी सेंद्रिय शेती यशस्वी करून दाखवले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.